नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक सॅलडची रेसिपी. रेस्टॉरंटमध्ये हे salad बिर्याणीबरोबर, पुलावबरोबर जनरली दिलं जातं किंवा तुम्ही विकतही घेऊ शकता. ते आहे कांद्याचं लच्छा salad. हे salad खूप छान लागतं, एकदम असं टँगी लागतं आणि खूप झटपट होणारा salad आहे. 5 मिनिटात हे salad आपलं तयार होतं. खूप छान लागतं हे salad. तर तीच रेसिपी पाहण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आज आपण बघणार आहोत कांद्याची एक रेसिपी, ते म्हणजे लच्छा salad. रेस्टॉरंटमध्ये हे salad मिळतं. हे salad एकदम सोपं आहे आणि खूप छान लागतं. तर ते आज मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर हे लच्छा salad बनवण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहेत 3 मोठे कांदे. इथे कांदे असे जरा मोठे घ्यायचे आहेत, लहान नका घेऊ शक्यतो. तर आता इथे मी 3 मोठे कांदे घेतलेले आहेत. आता आपल्याला हे सोलायचे आहेत. प्रथम सुरीच्या मदतीने इथल्या बाजूचे जे भाग असतात हे आता आपण काढून घ्यायचे आहेत. हे आपण काढून घेतलेलं आहे. आता आपण ह्याची सालं काढून घ्यायची आहेत. आपल्याला हा मध्ये कुठेही चिरायचा नाहीये. हे बघा, अशा प्रकारे आपण याची सालं काढून घेतलेली आहेत. आता असेच हे 2 कांद्यांची सुद्धा आपण सालं काढून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला सोलून घ्यायचे आहेत कांदे. तर आता आपण हे कांदे सुद्धा दोन्ही असेच सोलून घेऊया. आपण इथे असे कांदे सगळे सोलून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे कांदे असे गोलाकार कापायचे आहेत, अशा फोडी नाही करायचे आहेत. तर आता व्यवस्थित असे आपण गोलाकार कापून घेणार आहोत. हे बघा, लच्छे म्हणजे लेयर्स, असे त्याचे वेगवेगळे आपल्याला लेयर्स करायचे आहेत. त्यासाठी आपण असे कांदे हे गोलाकार कापून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचे छान असे लेयर्स पडतील. हे बघा, आपले असे कांदे व्यवस्थित कापून झालेले आहेत. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला गोलाकार कापायचे आहेत. आता आपण ह्यातले प्रत्येक भाग असे वेगळे करून घ्यायचे आहेत. असं हलक्या हाताने दाबायचं आहे आणि अशा या रिंग्स काढून घ्यायच्या आहेत.
आता आपण इथे मध्ये असं हलक्या हाताने दाबायचं आहे आणि असे एक एक रिंग्स या अशा काढून घ्यायच्या. ते बघा, अशा प्रकारे आपण याच्या या रिंग्स आहेत या अशा काढून घ्यायच्या आहेत. एकदम हलक्या हाताने काढायचे. हे बघा, एकदम हलक्या हाताने असं मध्ये दाबायचं आहे, म्हणजे हा मधला भागसुद्धा निघतो आणि या अशा छान एक एक रिंग्स निघतात. हे बघा, अशा प्रकारे छान अशा रिंग्स आपण काढतोय. हे बघा, अशा प्रकारे मस्त आपल्या रिंग्स निघालेल्या आहेत. आता आपण अशाच बाकीच्या रिंग्स पण काढून घेऊया. यालाच म्हणतात लच्छा. लच्छा म्हणजे लेयर्स. तर आता आपण या कांद्यातले असे प्रत्येक लेयर्स हे काढून घेणार आहोत. तर आता बाकीचे पण आपण लच्छे हे काढून घेऊया. आपले इथे छान असे लच्छे काढून झालेले आहेत. प्रत्येक असे कांद्याच्या रिंग्स हे आपल्या अशा काढून झालेल्या आहेत. तर आता आपण याचं salad बनवायला घेऊया. इथे मी एक बाऊल घेतलं आहे. या बाऊलमध्ये आता आपण या सगळ्या रिंग्स ज्या आहेत या काढून घेणार आहोत. तर आता आपल्या इथे लच्छे म्हणजेच रिंग्स या काढून झालेल्या आहेत एका भांड्यामध्ये. तर यामध्ये आता आपण घालणार आहोत 1 टीस्पून हळद, 2 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर. इथे मी काश्मीरी मिरची पावडर घेतले, तुम्ही साधं तिखट घेतलं तरीही चालेल. काश्मीरी मिरची घेतल्यामुळे याला रंग खूप छान येतो. 1 टीस्पून हिंग, 2 हिरव्या मिरच्यांचे बारीक तुकडे. इथे मिरचीसुद्धा ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल, पण जनरली या सॅलडमध्ये वापरली जाते, पण तुमच्यावर आहे, नाही घातली तरीही चालेल. अर्ध्या लिंबाचा रस, लिंबाच्या रसाने याला खूप छान चव येते. 1 टीस्पून चाट मसाला, मीठ चवीनुसार आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपण हे हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे salad खूप छान लागतं, असं एकदम असं टँगी लागतं, कारण याच्यामध्ये चाट मसाला आहे, लिंबाचा रस आहे. हे व्यवस्थित असं छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला मसाला हा सगळीकडे लागला जातो. हे salad साधारणतः बिर्याणीबरोबर किंवा पुलावबरोबर वगैरे दिलं जातं. तर आता आपलं इथे व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. अगदी सोपं आहे, अगदी 10 मिनिटात होणारं salad आहे, पटकन होतं. तर आता आपलं हे कांद्याचं लच्छा salad हे तयार झालेलं आहे. हे आपल्याला 10 मिनिटं असंच ठेवायचं आहे. म्हणजे काय होतं, मीठ याला लावलेलं असतं, शिवाय लिंबाचा रस आहे, त्यामुळे ह्याला असं जरा पाणी सुटतं हलकंसं आणि छान असं ओलसर होतं.
आणि याला टेस्टही मग खूप छान येते. ते एक 5 ते 10 मिनटं आपल्याला हे असं रेस्ट करायचं आहे आणि मगच आपल्याला सर्व करायचं आहे. त्यामुळे तुम्ही जेवायला बसायच्या आधी, जेव्हा आपल्याला जेवण सर्व करायचं असतं त्याच्या 10 मिनटं आधी फक्त हे salad बनवून ठेवा आणि मग आयत्या वेळेला वाढा. 10 मिनटानंतर हे salad तयार झालं की मगच वाढा, म्हणजे याला टेस्टही खूप छान येईल आणि कांदा हा अगदी भरपूर नरम नाही पडणार. तर आता आपलं हे भरपूर लेयर्सचं कांद्याचं लच्छा salad हे तयार झालेलं आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओजही बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.